बीडमध्ये ओबीसी महिलेच्या घरात घुसून कुणी घातला धुडगूस? राडा करणाऱ्यांवर कारवाईची मराठा आंदोलक गंगाधर काळकुटेंची मागणी. बीडच्या शिवाजीनगरमध्ये एका महिलेच्या घरात घुसून तिघांनी तोडफोड केली आहे. घरात तोडफोड करत काठीने मारहाण केल्याचा दावाही केला गेलाय. या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण हे प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूयात. manoj jarange patil यांच्या ताफ्यात असलेल्या गंगाधर काळकुटेंच्या गाडीने एका दुचाकीला धडक दिल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी कचारवाडी गावाजवळ घडली होती. यात दुचाकीवरील महिला आणि तिचा मुलगा खाली पडल्याचीही माहिती आहे. घटनास्थळी शाब्दिक चकमकीनंतर हे प्रकरण शांत झालं होतं. मात्र रात्री त्याच महिलेच्या घरामध्ये घुसून आमच्या ताफ्याच्या गाडीला का अडवलेस असा जाब विचारत शिवीगाळ केली गेली. जीवे मारण्याची धमकी दिली. घरात तोडफोड करत काठीने मारहाण केली असे दावे या महिलेने केलेत. या प्रकारानंतर घटनेचं गांभीर्य लक्षात घेत gangadhar kalkute यांनी अज्ञात आरोपींना तात्काळ अटक करून घडलेली घटना स्पष्ट करावी अशी मागणी पोलिसांकडे केली आहे.
दुर्दैवानं कुठल्याही महिलेच्या बाबतीत असं होऊ नये हे आमची भावना आहे आणि त्याच्यामुळं हे जे कोण अज्ञात आरोपी आहेत ते तात्काळ पकडण्यात यावेत यासाठी आज आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. पोलीस अधीक्षक साहेबांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलंय. इथंच गुन्हा नोंद झाल्यामुळं आम्ही हे केलंय आणि आमची मागणी आहे, जे कोणी अज्ञात आरोपी असतील त्यांना मराठा वंजारा वाद लावायचा होता का, किंवा संबंधित महिलेचं जाणून बुजून त्यांना त्रास द्यायचा होता का, किंवा मनोजदादांच्या ताफ्यात काही गोंधळ करायचा होता का, कुणाला अज्ञात आला, तिथंही काही अज्ञात लोक होते. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि यातून सत्य बाहेर येऊन जे कोण आरोपी आहेत त्यांना तात्काळ कडक सजा झाली पाहिजे.
या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून अनोळखी तिघांचा पोलिसांनी शोध सुरू केलाय. मात्र ते तीन हल्लेखोर कोण होते, मराठा ओबीसी वाद लावण्याचा कुणाचा डाव आहे का, असे सवाल आता उपस्थित केले जात आहेत. Bureau report, Mumbai Tak.